नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी. कांदा चाळ अनुदानात मोठी वाढ, शेतकऱ्यांना मिळणार अडीच लाखांपर्यंत मदत. घेऊया त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, ही कांदा चाळ योजना आणि वाढीव अनुदान शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. यासाठी पात्रता, कागदपत्रे, अनुदान रक्कम आणि अर्ज प्रक्रिया कशी आहे हे सगळं स्पष्ट झालं आहे. तर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करण्यासाठी तयार राहा. तर शेतकरी मित्रांनो, आता यासाठी अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे, तर ही योजना महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने राबवली जाणार आहे. याआधी मनरेगा अंतर्गत ही योजना होती, ती वेगळी आहे, तर ती ऑफलाईन होती. तर महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करून एकात्मिक फलोत्पादन विभागात हा अर्ज भरावा लागेल. सध्याच अर्ज सुरू नाहीत, पण या आठवड्यात अर्ज सुरू होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, अर्ज सुरू झाल्यावरती अर्ज कसा करायचा यावरती सुद्धा मार्गदर्शन आपल्या यूट्यूब चॅनलवरती केलं जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आता अर्ज करण्यासाठी कोणकोणत्या पात्रता असाव्या लागणार आहे, तर शेतकऱ्यांच्या नावावर स्वतःची जमीन असणं आवश्यक आहे. त्यानंतर त्या जमिनीवर कांद्याचं पीक असणं गरजेचं आहे. पीक पाहणी नोंद असावी. जमीन ग्रीडशी लिंक केलेली असावी. पात्रतेनुसार टन क्षमतेची चाळ मंजूर केली जाईल. त्यासाठी आराखडा आणि अंदाजपत्रकही तयार करावा लागेल. तर शेतकरी मित्रांनो, आता हे पाच ते कांदा चाळीसाठी अनुदान कशा पद्धतीचं असणार आहे, तर पाच ते पंचवीस टन क्षमतेसाठी दहा हजार रुपये प्रति टन अनुदान तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर म्हणजेच पाच टनासाठी पन्नास हजार रुपये, पंचवीस टनासाठी अडीच लाख रुपयांपर्यंत म्हणजेच पंचवीस ते पाचशे टन क्षमतेसाठी मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आठ हजार रुपये प्रति टन हे पाचशे ते एक हजार टन क्षमतेसाठी त्या ठिकाणी मिळणार आहे सहा हजार रुपये प्रति टन. तर क्षेत्र शेतकरी मित्रांनो, ही होती कांदा चाळीसाठी नवीन अनुदान योजना जी आहे त्याबद्दलची सविस्तर अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय.